नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी डॉक्टर धनुषा शाह, वडोदरा येथे राहते. नोव्हेंबरच्या मुक्तिमोक्षा दर्शन व प्रक्रियेत मला आलेला अनुभव मी सांगत आहे. सुरुवातीच्या श्री भगवानांच्या दर्शनाने माझ्या आत शांतता व शांती भरून टाकली. श्री भगवान स्थिती अंतरित करण्याबद्दल बोलले आणि त्यांचे आपल्याबद्दलचे प्रेम व करुणा बघून मी आनंदाच्या स्थितीत जात होते. दर्शनानंतर प्रक्रिया चालू झाली आणि पहिल्या वेळातच माझ्या आत आनंद भरून गेला. मी आनंद सोमा घेतला तेव्हा श्री परमज्योती कल्कींसोबतचे माझे बंधन खूप दृढ होत असल्याची मला जाणीव झाली. मी करुणा व आनंदाच्या स्थितीत गेले. मी आरोग्य दीक्षा घेतली तेव्हा माझ्या शरीराच्या प्रत्येक भागात परमज्योती प्रवाहित होत असल्याचे मला जाणवले. हळूहळू प्रक्रिया पुढे सरकत होती आणि माझा आंतरिक अहम सभोवतालच्या वातावरणात विलीन होत होता. या वातावरणात मी स्वतःला एक होताना बघितले. माझा अहम विस्तृत होत होता. आतील आनंद व शांती वाढत होती. आनंदसोमा घेतल्यानंतर व दुसऱ्यांना आनंदस्थिती अंतरित केल्यानंतर आतमध्ये पूर्णत्वाची भावना होती व मी प्रचंड शांत होते. फक्त तीन लोकांनाच ती स्थिती अंतरित करून मी थांबू शकत नव्हते. मी माझ्या जवळच्या अनेक लोकांना ती स्थिती मी अंतरित केली. माझ्या आत समाधान, आनंद, करुणा व शांती भरली होती. श्री परमज्योतींच्या सैन्यात स्वतःला बघण्याच्या प्रक्रियेत श्री भगवानांना कल्की रूपात बघून मला खूप आनंद झाला. मला त्या सैन्यात बघून तर मी आनंदाच्या शिखरावर होते. एखाद्या छोट्या मुलाप्रमाणे मी नाचत होते आणि त्यांच्या दूरदर्शितेमध्ये स्वतःला श्री परमज्योती कल्कींच्या सेवा कार्यात बघून खूप आनंदित होत होते. मी माझे काम खूप सहजपणे पूर्ण करू शकले. ऊर्जा प्रचंड होती. अशा परम मनोहर अनुभवासाठी माझ्या प्रिय श्री परमज्योती कल्कींना अनंतकोटी प्रणाम व अपार कृतज्ञता. मी सदैव तुमच्या चरणी आहे परमज्योती.